कशाला जायचं हॉटेलमध्ये, जर घरातच बनत असेल मस्त असं झणझणीत आपलं चिकन मसाला, तर कशाला लावायची आपल्या खिशाला कात्री. एकाच माणसाचं जेवणामध्ये आपल्या घरामध्ये आपण पूर्ण फॅमिलीसाठी करू शकतो असा घर घरातच चिकन मसाला. तर एकदम सोपी आणि एकदम झटपट पद्धतीने मी करून दाखवणार आहे. अजिबात कुठल्याही प्रकारचं वाटण हे ते काही झंझट करायचं नाही, एकदम फटाफट होणारी रेसिपी आहे. तर नक्की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर चला तर वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, मस्त असे मोठे पीस कट करून घेतलेले होते. तर चिकन जरी आणलं स्वच्छ दिसत असलं तरी पण आपण त्याला स्वच्छ घरी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, चिकनचा एक वास येत नाही कुठल्याही, एकदम कुमट कुमट. तर अशा प्रकारे मी चिकन मस्त असं धुवून घेतलेलं आहे दोन तीन पाण्याने. त्यानंतर त्यात टाकलं चवीपुरतं मीठ, दोन चमचे अद्रक लसणाची पेस्ट आणि अर्धा चमचा हळद. अद्रक लसणाची पेस्ट थोडी जास्तच वापरा, कारण की हॉटेलमध्ये ना अद्रक लसणाची पेस्ट थोडी जास्त वापरतात, त्यामुळे एकदम भन्नाट चव लागते चिकनला. तर आपणही घरात थोडीशी जास्तच वापरायची. त्यानंतर थोडंसं मॅश करून घ्यायचं, सगळ्याला लावून घ्यायचं ते अद्रक लसूण आणि हळद. त्यानंतर अर्धा लिंबू पिळून घेतला होता, बिया पण पडल्या होत्या, तर बिया काढून घेतल्यानंतर साईडला. आणि ह्याला अर्धा एक तास, जर वेळ असला अर्धा एक तास तुम्ही ह्याला मॅरिनेट करू शकता. जर वेळ नसेल तर पंधरा वीस मिनटं करा, पण करा, मॅरिनेट करणं जरुरी आहे, कारण की चिकनमध्ये सगळं मस्त असं फ्लेवर उतरतो. त्यानंतर मी डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहे, कारण की ही झटपट रेसिपी आहे आपली. तर कुकरमध्ये एक चमचा तूप टाकले आणि दोन पळी तेल टाकले. त्यानंतर हे खडे मसाले घ्यायचे आहेत, वाळलेली लाल मिरची, लवंग, काळी मिरी, दालचिनी, हिरवे इलायची, जिरी. तर जे तुमच्याकडे अवेलेबल असेल गरम मसाले ते तुम्ही घेऊ शकता, असं नाही की हेच घ्यायला पाहिजे, जे घेऊ शकता ते गरम मसाले घ्या, कारण की गरम मसाल्याने फ्लेवर खूप स्ट्रॉंग येतो चिकन मसाल्याला. त्यानंतर दोन बारीक चिरून घेतले होते मी कांदे, छान मस्त, आणि असे त्याला गोल्डन कलर येऊस तर तळून घ्यायचे आहे पाच एक मिनिटभर. हा का मस्त असा लालसर कलर, सोनेरी कलर आलेला आहे आपल्या कांद्यांना. आता आपण ह्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेणार आहोत. तर सगळं हे चिकन मॅरिनेट केलेलं टाकून घ्यायचं आहे छान मस्त, आणि त्याला फिरवून घ्यायचं आहे तेलामध्ये. तुपाने काय होतं माहिती आहे का, तुपाने एकदम मऊ सूत असं चिकन पडतं आणि एकदम वेगळंच जरासा फ्लेवर लागतो चिकन मसाल्याला. तर अशा प्रकारे पूर्ण मिक्स केलेलं आहे आणि ह्याला पाच एक मिनिटभर आपण झाकण ठेवून वाफून घेऊया. तर पाच एक मिनिट झालेलं आहे, बघा मस्त चिकन आपल्याला वाफलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया दोन बारीक चिरलेले टमॅटो. तर मी दोन लाल मस्त असे मीडियम साईजचे टमॅटो बारीक बारीक चिरून घेतले होते. तुम्ही मॅश करूनही घेऊ शकता, म्हणजे नाही तर खिसूनही घेऊ शकता, पण चिरले ना तसे मस्त लागते, अशी ग्रेव्ही घट्टसर होते. तर अशा प्रकारे टमॅटो ही चांगलं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे.
चिकनमध्ये. आणि टमॅटो लवकर मॅश होण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि जपून मीठ टाका, कारण की मॅरिनेट करताना आपण मीठ वापरलं होतं, त्यामुळे थोडंच मीठ टाकायचं आहे ना. ह्यालाही पाच एक मिनिटभर वाफ काढून घ्यायचे, कारण की टमॅटो छान गळले पाहिजे. अशा प्रकारे बघा छान मस्त मॅश झालेले आहे टमॅटो. आता आपण ह्या ह्याच्यामध्ये पुढची प्रोसेस करून घेऊया. तर अजून एक चमच मी हा अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. पहिले दोन टाकले होते आणि आता एक. खूप भन्नाट चव लागते अद्रक लसण आणि वेगळंच एकदम स्मेल छान येते मस्त अशी. त्यानंतर कोरडे मसाले, तर दोन चमचे मी लाल तिखट टाकलेलं आहे. तर हे जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे मी दोन चमचे वापरले. जास्त तिखट असेल तर तुमच्या इथला मसाला तर कमी वापरा. त्यानंतर दोन चमचे बारीक धने पावडर टाकलेले आहे आणि एक चमचा गरम मसाला टाकला होता. त्यानंतर दुकानातून एक डब्बा दहा रुपयाचा आणला होता दहीचा, <laughs> तोही टाकून घेतलेला आहे. जर तुमच्याकडं घरातली दही असेल तर अर्धी वाटी दही टाका, बारीक बारीक वाटी एक टाका ना, मोठी असेल तर अर्धी वाटी दही टाका. आणि थोडंसं दहीमध्ये पाणी टाकून मी पुन्हा थोडंसं टाकून घेतलेलं आहे. आता अजिबात पाण्याचा वापर आपण करणार नाहीत, फक्त वाफेवरच मस्त असा चिकन मसाला तयार होणार आहे आपला. तर अशा प्रकारे पूर्ण असं फिरवून घ्यायचं आहे, दही मस्त मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि ह्याला एक आता कुकर लावून आपण तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर शिट्ट्या पण कशा काढायच्या ते सांगणार आहे तुम्हाला. तर पहिल्यांदा मी कुकर लावून घेते मस्त असं जाम, आणि याला पहिलं फास्ट गॅसवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि स्लो गॅसवर एकदम स्लो, भलेही ते जरा वेळ लागू द्या शिट्टी व्हायला, पण स्लो गॅसवर एक शिट्टी काढून घ्यायची. दोन शिट्ट्या फास्ट गॅसवर आणि एक शिट्टी स्लो गॅसवर, त्यामुळे चिकन एकदम मऊ लुसलुशीत असं शिजलं जातं. तर पाहू शकता कुकर थोडा वेळ गार झाला होता, आपल्या मी शिट्टी सोडली होती. अजिबात कुकरची शिट्टी आपण सोडायची नाही, त्याला स्वतःहून गार झालं पाहिजे, दहा पंधरा मिनटं लागतात. त्यानंतर बघा कसं मस्त अशी ग ढाब्यासारखी, रेस्टॉरंटसारखी म्हणा, ढाब्यासारखी म्हणा, घरच्या घरी मस्त आपण चिकन मसाला तयार केलेला आहे. तर पाहू शकता त्याची ग्रेव्ही पण किती अशी मस्त थिक झालेली आहे. चिकन तर एकदम मऊसूत शिजलं होतं, हे बघा एकदम मऊ दाबलं जातं लगेचच. पण हे खूप गरम असल्यामुळं मला चटका बसला जोरात <laughs> त्यामुळं काही तुटलं गेलं नाही माझ्या हाताने. पण खूप खरंच खूप एकदम असं मऊ असं चिकन शिजलं होतं. नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. कशाला जायचं आपण ते ढाब्या वगैरे खायला, घरच्या घरी असं मस्त चिकन मसाला करून खायचा. घरचे पण खुश, आपण पण खुश आणि आपले पैसे पण वाचतात. तर नक्की सांगा मला कशी वाटली रेसिपी. आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि <clears throat> bell आयकॉनवर क्लिक करा, कारण मी जेव्हाही माझी रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकर भेटेल आणि तुम्ही लवकर पाहताल माझी रेसिपी. आणि कमेंटमध्ये नक्की सांगून जावा कशी झाली रेसिपी. मला खूप छान वाटतं कमेंटमध्ये जर कमेंट आले ना तर खूप खरंच लई भारी वाटतं, मग रेसिपी बनवायला पण उल्हास येतो छान छान. तर हे बघा मी ताटामध्ये घेतलेलं आहे मुलांना आणि मला खाण्यासाठी. तर मी काही नान बनवले नव्हते, मी चपात्याच बनवले ते मुलांना चपात्या आवडतात म्हणून. तर तुम्ही नानही बनवू शकता, खूप सुंदर अशी मस्त टेस्ट लागते नानसोबत पण. तर आता मी थोडासा लिंबू पिळून घेते त्याच्यावर, मस्त असं आंबट चंबट खायला. तर कारण की आपण मराठी लोक आपल्याला लिंबू आणि कांद्याशिवाय नॉनव्हेज खाणं मुश्किल आहे. <laughs> तर अशा प्रकारे बघा मी चपाती घेतली, आता एक घास घेते, तुम्हाला भरवते. तुम्ही तेवढं लाईक करा घास खाऊन, आणि आवडली तर लाईक, चॅनलला आपल्या सबस्क्राईब आणि शेअरही करू शकता. असंच छान मस्त खावा आणि स्वस्त राहा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.